आप सभी का स्वागत है हमारे नए कुकिंग चैनल SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, जेव्हा आपण कुठल्याही मालवणी हॉटेलमध्ये जातो तर त्या प्रत्येक मालवणी हॉटेलची स्पेशल डिश असते कोंबडी वडे, आणि आपणही शौकीनी कोंबडी वडेच मागवतो. तर आज SHETTY'S VARIETY KITCHEN आम्ही तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे बनवले जातात हे कोंबडी वडे. तर वळूया आपण पहिलं कोंबडी वडे बनवण्याच्या साहित्याकडे आणि नंतर कोंबडी वडे बनवण्याकडे. कोंबडी वड्यामधील वड्याचं साहित्य: 1 किलो तांदूळ घेतलाय, त्याला धुवून सुकवलेला आहे. त्याच्यानंतर मी अर्धी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे, एक वाटी पोहे घेतले आहेत, जाडे घेतले आहेत, तुम्ही पातळी घेऊ शकता. त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून जिरा घेतलाय, 2 टेबलस्पून धणे घेतले आहेत मी, अर्धी टेबलस्पून मेथी घेतली आहे, 1 तुकडा दालचिनी घेतली आहे आणि 8-10 काळी मिरी घेतली आहे. ही आपली सामग्री आहेत आपण कोंबडी वड्याचे वडे बनवण्यासाठी. तर आपण वळूया आता कोंबडी वड्याचे वडे बनवण्यासाठी. सर्वप्रथम आपल्याला वड्याच्या पिठाची तयारी करायची आहे. तर त्यासाठी आपण जे तांदूळ घेतले आहेत भिजवून आणि सुकवून, त्याला आपल्याला चांगलंसं त्या आपल्या कढईमध्ये चांगलंसं शेकायचं आहे. त्याला व्यवस्थित, त्याला फ्राय नाही करत म्हणू शकत आपण, पण शेकायचे आहेत चांगले. त्याला कढईमध्ये आपण तेलचा जराही वापर नाही करायचा आहे, चांगलेसे भाजून काढायचे आहेत त्याला. लक्षात ठेवा मित्रांनो, चांगलेसे तांदूळ हे भाजले गेले पाहिजेत. आपण त्याला चांगलेसे भाजून घेऊया वड्याच्या पिठाला. कोंबडी वड्यामध्ये वडे हे खूप महत्त्वाचे असतात, ते आपण बघा माझे चांगलेसे भाजून झालेले आहेत. आपण जे जिन्नस घेतलेले आहे म्हणजे जसं चण्याची डाळ वगैरे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. तांदूळ झालेले आहेत भाजून आपले. आज आपण जी चण्याची डाळ घेतलेली आहे ती पण आता जर ती फ्राय पॅनमध्ये आपण जराशी चांगलीशी सोते करून घेऊया, भाजून घेऊया व्यवस्थित. आपल्याला जे चण्याची डाळ आहे, उडदाची डाळ आहे, पोहे आहे, त्याला सगळ्या आपण वेगवेगळ्या मी भाजून घेतोय. आता मित्रांनो लक्षात ठेवा, सगळीकडे हे वड्याची जराशी पद्धत ही वेगळी असते. मालवणीचे पण खूप ठिकाण आहेत मालवण कोकणातले, तर सगळीकडे थोडी थोडी वेगळं असतं कोंबडी. तर मी शेट्टी जवळ थोडंसं, आमचं एक टॅगलाईन आहे, थोडासा हटके लेकिन टेस्ट की गॅरंटी, म्हणजे थोडासा वेगळ्या पद्धतीने मी बनवतोय. अशी तर सेमच आहे पण थोडीशी वेगळी. आता तो मी जी उडदाची डाळ घेतली आहे, प्रमाण मी माझ्या साहित्यामध्ये सांगितलेलंच आहे तुम्हाला. आता उडदाची डाळ पण मी व्यवस्थितरित्या ह्याच्यात फ्राय करतोय. हे बघा, तेल अजिबात तेलाचा वापर नाही करायचा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आपल्याला ही उडदाची डाळ यामध्ये चांगली फ्राय करायची आहे. बघा उडदाची डाळ माझी चांगलीशी फ्राय झालेली आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता चांगली झाली. आता मी पोहे घेत आहे. तर म्हणजे लक्षात ठेवा, मी जाडे पोहे घेतलेले आहेत, हे पातळ पोहे घेतले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसरेही प्रकारचेही पोहे वापरू शकता, जाडे पातळ कुठलेही पोहे वापरू शकता. कोण कोण पोहे वापरत नाहीत, मी मात्र वापरलेले आहेत.
कारण ही जिथे मी ही पद्धत शिकलो आहे तिकडे मला मी पाहिलं आहे की तिकडे पोहे यूज करतात, तर मीही सुद्धा थोडंसं वेगळं पोहे यूज करतो आहे. आता हे जे पीठ आहे आपल्याला याच्यात आपण आता थोडे मसाले घालूया. या पिठामध्ये आपल्याला धणे आहेत, ते धणे पण आपण चांगलेच फ्राय करूया. ज्या सगळे जिन्नस मी तुम्हाला साहित्यामध्ये दाखवले आहेत ते पीठ बनवण्यासाठी ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी थोडं जिरं घातलं धण्याबरोबर, जिरे आणि धणे आणि थोडीशी मेथी. मेथी लक्षात ठेवा, मेथी सर्वात शेवटी फ्राय करायची, भाजायची, कारण नाहीतर मग ती कडू होते. लक्षात ठेवा, ही टीप समजा की मेथी ही सर्वात शेवटी, गॅस बंद करून तुमचा फ्राय पॅन तर गरमच असणार, तर शेवटी पण तुम्ही घालायची, कारण नाहीतर लक्षात ठेवा मेथी जराशी जळली तर मग ते तुमचं वडे असो या कुठला पदार्थही असो तो कडवट होतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. बघा जिरे आणि धणे झालेले आहेत. कधी आधी मी नेहमी तुम्ही पाहता मी आधी धणे करतो, त्याच्यानंतर जिरे आणि नंतर बाकीचे पदार्थ. हे पहा, तुम्ही पाहू शकता धणे जिरे व्यवस्थितरित्या माझे फ्राय होत आहेत. आता बघा मी थोडीशी जे काळी मिरी घेतलेली आहे ते मी सांगितले साहित्यामध्ये काळी मिरी थोडंसं मी सांगितलं ना, थोडंसं हटके लेकिन टेस्टी गॅरंटी. आता मी ही थोडीशी जी मेथी आहे सर्वात शेवटी घेतो. मी सांगितलं ना मेथी सर्वात शेवटी घ्यायची, कारण मेथी जर जास्त फ्राय झाली किंवा जास्त भाजली गेली तर तुमचं हे जे भाजणं आहे ते कडू वस्तू कडवट होऊन जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो, मी नेहमी सांगतो कुठल्याही पदार्थाला एक पद्धत असते, त्याचं प्रमाण असतं आणि किती भाजायची हे पण असतं. हे सर्व जे आता मी मसाले घेतले आहेत, धणे जिरे मेथी, हे सर्व आपण त्या तांदळामध्ये मिक्स करीत आहोत. हे पहा, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण याला आता पाठवणार आहोत. वड्याचं पीठ दळून घेऊ शकतो आपण गिरणीमध्ये किंवा आपणही दळू शकतो. मी मात्र गिरणीमध्ये हे दळायला देणार आहे. मालवणी कोंबडी वड्यातील मालवणी चिकन बनवण्याचं साहित्य. सर्वप्रथम मी 1.5 किलो चिकन घेतलंय, त्याला मॅरिनेट केलंय. मॅरिनेटसाठी मी आलं लसूणची पेस्ट, त्याचप्रमाणे कोथिंबीर, मिरची हे करून त्याची मी पेस्ट बनवलेली आहे आणि त्याबरोबर त्या चिकनमध्ये मी मालवणी मसाला घातलेला आहे आणि थोडीशी मिरची पावडर घातली आहे. त्याचप्रमाणे मी 4 कांदे घेतले, त्यातले 2 बारीक केलेत, 2 मोठे ठेवले, ते फोडणीसाठी मसाला बनवण्यासाठी आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे माझा तेलाचा किटली आहे तेलाची, त्याचप्रमाणे मसाल्याचा डब्बा आहे. आता मी मालवणी चिकनसाठी एक अख्खी वाटी खोबरं घेतल्यातले एक अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी खूपशी अशी कोथिंबीर घेतलेली आहे, मालवणी मसाला आहे, मालवणी गरम मसाला घेतला आहे, मीठ घेतलंय आणि आलं लसूण घेतलेलं आहे. तर आता आपण वळूया मालवणी चिकन बनवण्याकडे. सर्वप्रथम आपण चिकन बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊया. त्यासाठी जे आपण कांदे घेतलेले 4, त्यातले 2 जे मोठे 4 पैकी 2 आपण जे कांदे आहेत ते आपण वाटण्यासाठी वापरूया. तर चांगलेसे कांदे आपल्याला फ्राय करायचे आहेत, कारण त्यातला जो गोडूसपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठी ते लाल होण्यासाठी पर्यंत आपल्याला ते चांगले फ्राय करायचे आहेत. त्याचबरोबर आलं आणि लसूण आहे ते पण आपण या कांद्यामध्ये घालत आहोत आणि चांगलेसे आपण फ्राय करतो ब्राऊन होईपर्यंत कांदे. तुम्ही पाहू शकता, बघा कांदे चांगलेसे ब्राऊन झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे आपल्याला हे कारण ह्याचं जे आपल्याला वाटण बनवायचं आणि जेवढं कांदे चांगले फ्राय होतील तेवढं आपल्याला मसाल्याला वाटणाला चांगला चव येतोय, नाही तर कांद्याचा गोडूस मांडायला लागतो. तुम्ही पाहू शकता, बघा ब्राऊन झालेले आहेत. आता आपण जे खोबरं घेतलेलं आहे, नारळ घेतलेलं आहे, सुका नारळ आणि ओले नारळ घेतलेले आहे मी. पहिलं आपण जे ओला नारळ आहे तो घेऊया. मालवणमध्ये सुका नारळ आणि ओला नारळ दोन्ही यूज करतात मालवणी, कोण कोण फक्त ओला नारळ यूज करतात, पण मालवणी चिकनमध्ये दोन्ही नारळ यूज केले, सुका आणि ओला, तर आपलं जे मालवणी चिकन खूप सुंदर बनतं. पण सगळे मालवणी या कोकणातले सगळं लोक जेव्हा आपण चिकनचा रस्सा या मटणाचा रस्सा बनवतो त्यावेळेला खोबरं हे जास्त वापरलं जातं. लक्षात ठेवा, कोकणातली चिकन या मटणाच्या डिशमध्ये खोबरं हे वापरलं भरपूर जातं. मी यामध्ये सुका आणि ओलं दोन्ही खोबरे यूज केलेलं आहे, हे पाहू शकता. आणि हे जितकं तुम्ही जास्त आणि चांगलं भाजाल तेवढी आपल्या ग्रेव्हीला चांगली टेस्ट येईल. मी व्यवस्थित चांगलंसं भाजलेलं आहे माझं, बघा तुम्ही पाहू शकता, सुकं ओलं दोन्ही मी चांगलंसं भाजून घेतलेलं आहे मी. आणि ह्याची मी आता हे थंड झाल्यावर ह्याचं वाटण मिक्सरमध्ये वाटण बनवून घेणार आहे. हे पहा, थंड व्हायची मी वाट पाहतोय, तोपर्यंत आपण दुसरीकडे वळूया आपण. तुम्ही पाहू शकता, आता आपण एक वेगळी पद्धत करतोय. तेल घेतलेलं आहे, त्यात मी 4-5 लसूण चेचून घातलेले आहेत. थोडंसं वेगळं करतोय मी, कारण मालवणमध्ये मला वाटत नाही असं करतात, पण मी थोडंसं वेगळं करतोय. पाहू शकता, हे जे लसूण आहे त्याला मी चेचून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याला ते लाल होईपर्यंत त्याला चेचायचं आणि त्यात जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते मी त्यात घालणार आहे. ते पाहू शकता, जरासं लाल होण्याची मी वाट पाहतोय. तेल चांगलंसं उकळलंय, बघा लाल झालेले आहेत माझे लसूण. आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते मी त्यात घालत आहे. मी आधीच सांगितलेलं मॅरिनेटसाठी मी इथे मालवणी मसाला, त्याचप्रमाणे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली, मीठ, थोडीशी हळद असं घालून हे मी एक 4-5 तासासाठी चांगलंसं मॅरिनेट केलेलं आहे. आता कढईमध्ये ह्या जे मी लसूण घेतले त्यामध्ये थोडंसं तेल घालून चांगलंसं हे चिकन एक 7-8 मिनिटासाठी मी फ्राय करत आहे. त्याच्याने एक वेगळीशी चव येते. हे पहा, मालवणी ज्या पद्धतीमध्ये डायरेक्टच घालतात, पण मी थोडंसं वेगळं, मी म्हणतो ना नेहमी, थोडासा हटकर लेकिन टेस्ट की गॅरंटी, थोडंसं आपण वेगळं करतोय. ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. थोडंसं बाकी पूर्ण पद्धत मालवणी स्टाईलचीच आहे, कारण कोकणामध्ये मालवण म्हणा, कुडाळ म्हणा, सावंतवाडी म्हणा, थोडं थोडंसं वेगळं वेगळं बनत असतं.
पण हे जे कोंबडी वडे आहेत हे कोकणातले सगळ्यात फेमस डिश. आपण कुठल्याही मालवणी हॉटेल, मालवणी ज्या रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आपल्याला सर्वात फेवरेट असते, सगळ्यांचे फेमस डिश असते कोंबडी वडे. हे पहा, छानसं तेलने पाणी सोडलेलं आहे. माझं वाटणही व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण सुकं नारळ, ओला नारळ, मिरची आणि कांदा आपण सगळं यूज केलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण. आता आपण बनवूया, आपण मालवणी चिकन बनवायला घेऊया. पहिलं मी टोपामध्ये कांदा, जो उरलेला कांदा होता तो बारीक कट केलेला होता, बारीक कापलेला आपण कांदा आहे तो आपण घेत आहोत. तुम्ही पाहू शकता. ह्याप्रमाणे मी आता जे टोमॅटो कापले आहेत तोही मी ह्याच्यात घालत आहे. कुठे कुठे मालवणमध्ये टोमॅटो घालतात, कुठे नाही घालत. मी मात्र टोमॅटो थोडासा वापर केलेला आहे. 2 छोटे टोमॅटो घेतले आहेत आणि पहा, तुम्ही पाहू शकता की छानसं दोन्ही कांदा आणि टोमॅटो दोन्ही चांगले शिजलेले आहेत. आता मी जे वाटण केलेलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण, ज्यामध्ये मी आलं, लसूण, सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि ओनियन, 4-4 मोठे कांदे वापरले, ते जे आपलं वाटण आहे ते मिक्स करत आहे. याच्यामध्ये चांगलंसं मिक्स करायचं आहे, आपल्या लक्षात ठेवा. जो मसाल्याचा जो ओलापणा आहे तो पण आपल्याला गेला पाहिजे याच्यातून. जितकं तुम्ही चांगलं फ्राय कराल आणि जो जितकं तेल येईपर्यंत आपला मसाला फ्राय होईल तेवढीच त्या आपल्या चिकनला या आपल्या डिशला वेगळीच चव येईल. आता आपण त्यात मसाले घालतो आहोत. पहिलं मी घालीन मालवण चिकन म्हणजे मालवणी मसाला. त्याच्यानंतर मला थोडंसं तिखट जास्त लागतं म्हणून मी थोडंसं तिखट एक्स्ट्रा घालत आहे. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर फक्त मालवणी मसाला घाला. हा आपल्या ठेवणीतला मिरची मसाला पावडर आहे, तुम्ही घालू शकता याच्यात. थोडीशी मिरची पावडर ह्यात एक्स्ट्रा घालत आहे. हे बघा, याला सुंदरसं मला सगळं मिक्स करायचं आहे आणि तेल येईपर्यंत आपल्याला ह्याला सौते करत राहायचं आहे, लक्षात ठेवा. चांगलंसं माझं बघा सौते झालेलं आहे, तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण जे आपलं चिकन थोडंसं फ्राय आपण 5 मिनिटासाठी केलेलं ते आपण याच्यात घालून मिक्स करू. या मसाल्यात सुंदरसं ते चिकन छानसं मिक्स करून घेऊ आपण. तुम्ही पाहू शकता हे सगळं तुम्हाला पाहायला मिळत आहे फक्त आणि फक्त SHETTY'S VARIETY KITCHENमध्ये. जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल आमचं चॅनल, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत कोकण स्पेशल कोंबडी वडे. हे पाहू शकता सुंदरसे त्याला शिजतंय ते. तर आपण त्याला थोडा वेळ वाफेवर शिजवूया. जे मिक्सीमधलं पाणी होतं ते मी याला ते पण उकळायला लागलेलं आहे, ते आपण या चिकनमध्ये घालूया. आणि जर तुम्हाला उकळलेलं पाणी नसेल घालायचं तर बाहेरून जर पाणी घालायचं असेल तर गरम पाणी वापरा, लक्षात ठेवा. मी थोडंसं वाफेवर शिजवून घेतलंय आणि आता मिक्स करतोय छानसं. हे पहा, कारण चिकन हे पाणी सोडतं, त्यामध्ये खाली चिकटणार नाही, लक्षात ठेवा. जे मिक्सीमध्ये जे होतं, मिक्सीचा मसाला जो होता त्यात मी पाणी घालून ते वाफेवर शिजवण्यासाठी वाफेच्या वरच्या ढाकणावर ठेवलेलं. हे पहा किती छानसं आहेत. तुम्ही याला हवं तेवढं पाणी यूज करू शकता, कारण आपल्याला मी मीडियम ग्रेव्ही ठेवतो, तुम्हाला पातळ करायचं तुम्ही पातळ करू शकता, जाड पाहिजे जाड ठेवू शकता. हे बघा पाणी उकळलेलं आहे, परत मी परत पाणी त्यात घालतोय. आता केवढा रस्सा हवा आहे तुम्हाला तेवढा तुम्ही वापरू शकता. मी मात्र मीडियम ग्रेव्ही यूज करतोय, कारण मला वड्यांबरोबर हे खायचं आहे. हा पहा, मीडियम ग्रेव्ही ठेवली तर आपण राईस बरोबर पण खाऊ शकतो, चपाती बरोबर खाऊ शकतो, भाकरी बरोबर खाऊ शकतो. त्याप्रमाणे आजचं स्पेशल आपले जे वडे आहेत, आपण जे वडे बनवणार आहोत त्याबरोबरही खाऊ शकतो. हे पहा किती सुंदर कलर आलाय, पहा तुम्ही. खोबरं, कांदा, मालवणी मसाला ह्याचं जे मिश्रण आहे त्यांनी तुम्ही पाहू शकता किती मस्त तरी पण आलेली आहे आपलं मालवणी चिकन. आता मी वर थोडंसं लिंबू घालतोय आणि सर्वात शेवटी घालतोय मालवणी गरम मसाला. लक्षात ठेवा, मालवणी गरम मसाला चिमूटभर घालायचा. गरम मसाला कधीही शेवटी घालायचा असतो, मी नेहमी सांगत असतो गरम मसाला शेवटी घाला. बघा उकळायला लागलेला आहे आणि अशा तऱ्हेने आपलं झालेलं आहे हे मालवणी चिकन तयार झालेलं आहे. आता आपण वळूया मालवणी वडे बनवण्याकडे. पाहू शकता तुम्ही छानसं चिकन आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा उकळायला लागलेलं आहे चिकन, सुंदर दिसतंय बघा तुम्ही. तरी पण बघा कशी मस्त आलेली आहे. पाहू शकता हे झालंय आपलं मालवणी चिकन. आता आपण वड्याकडे वळूया. वड्याचं पीठ मी गिरणीतनं आणलेलं आहे. त्या पिठामध्ये आता मी मिक्स करतोय, थोडं मीठ केलंय, थोडं हळदी पावडर, थोडी मिरची पावडर त्या मिक्समध्ये मी मिक्स करतोय. लक्षात ठेवा, आपण गिरणीतनं जे पीठ आहे ते मी सगळ्याच माझे धान्य सांगितले सर्व मिक्स करून गिरणीतनं आणलेलं मी साहित्यामध्ये सांगितलेलं सर्व आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचे. त्यामध्ये थोडीशी मिरची, थोडंसं वेगवेगळं सगळीकडे असतं, मी नेहमी सांगतो. आता आपण थोडंसं गरम तेल त्यात घालतोय, लक्षात ठेवा. थोडंसं गरम तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि हलवत राहायचं, लक्षात ठेवा, नाहीतर मग ते गोळे गोळे होतील. हे बघा छानसं असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. मी जे घातलं हळदी, मीठ, मिरची पावडर आणि आता थोडंसं तेल, गरम तेल. आणि आता आपण घालूया यावर गरम पाणी. लक्षात ठेवा, गरम पाणी थोडं थोडं करून घाला, थंड पाणी अजिबात घालायचं नाहीये. हे पहा असं आपल्याला थोडं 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 त्यात गरम पाणी घालायचं आहे. हे पहा थोडं थोडं आपण गरम पाणी घालत आहोत त्याच्यामध्ये आणि त्याचप्रमाणे थोडं थोडं मिक्स करत जायचं. पाणी गरम आहे त्यामुळे आपण कालत्यानी करत आहोत. तुम्ही पाहू शकता हे कोंबडी वडे बनवण्यासाठी जे आपण पीठ मळतोय थोडंसं जाडं, हे पहा असा झाल्यानंतर सर्व पाणी झाल्यानंतर आता आपल्याला एक 5-10 मिनिटासाठी असंच हे साईडला ठेवून द्यायचं. एक 10-15 मिनिटासाठी आपण असंच ह्याला एक ठेवून देऊया, ढाकण लावून थोडा वेळ ठेवून देऊया आपण.
हे आपण पाहतोय सर्व शेट्टीज व्हरायटी किचनवर. हे पहा, अर्धा तास झालेला आहे, 15 ते 20 मिनिटं झालेली आहे, सॉरी. त्याच्यानंतर हे पहा, तुम्ही पाहू शकता, याला चांगलंसं आपल्याला मळायचं आहे वड्याचं पीठ. जसं आपण तांदळाचे भाकऱ्या बनवण्यासाठी पीठ करतो त्याप्रमाणे आपल्याला हे चांगलंसं मळून ठेवायचं आहे. पहा, मी मळून ठेवतो आहे, मळून झालेलं आहे माझं. आता मी वडे बनवतो आहे. बघा, पहिले हाताला तेल लावून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे जसं आपण राजगिरा पुरी भाजी बनवत होतो, पिशवी घ्यायची आहे, पिशवीच्या मध्यावर ते गोळे बनवून ठेवायचे आहेत आणि नुसते हाताने प्रेस करायचे. लक्षात ठेवा सगळ्या साईडनी, आणि एकदम मोठे बनवायला जाऊ नका. हे पहा, तेल जरा फास्ट ठेवा गॅस, आणि लक्षात ठेवा नाहीतर फुलणार नाहीत व्यवस्थित. हे चांगलेसे हे पहा असे, आणि जास्त मोठे बनवायला जाऊ नका. तुम्ही पाहू शकता ते तुम्ही, हे बघा असे ह्या प्रकारे वडे, आणि आपल्याला हे तेलामध्ये सोडायचे. तेल जरा फास्ट ठेवा, तेल चांगलंसं गरम झालं पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही थंड तेलामध्ये सोडू नका तेल जरा, आणि बघा ते ऑटोमॅटिक ते फुलतील तुमचे वडे. हे पहा, हे पहा, पहिले जरा सेट होऊ द्या तेलामध्ये, थोडेसे सेट होऊ द्या. हे पहा, चांगलेसे फुलायला लागले आहेत. तुम्ही ऑटोमॅटिक तेल जर फास्ट असेल तर हे पहा, तेल ऑटोमॅटिक फुलायला लागलेले आहेत, चांगले आहे. बघा, हे आपले तयार होत आहेत मालवणी वडे, तुम्ही पाहू शकता. सर्वात फेमस आज तुम्हाला मी दाखवत आहे शेट्टीज व्हरायटी किचन में कोंबडी वडे. कोंबडीची चिकनची रेसिपी मी आधीच दाखवली तुम्हाला. आता ही वड्याची असा ब्राऊन कलर आला पाहिजे. पहा, हा पहा किती सुंदर कलर आलेला आहे. पहा, हे पहा, थोडासा मसाला मी घातलेला आहे, त्यामुळे जरा ब्राउनिश, लालसर ब्राउनिश कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, याचे टेस्टही सुंदर आहे. प्रत्येक मी सांगितलं ना, सगळीकडे थोडं थोडंसं वेगळं आहे. मी थोडासा मिरची पावडर वगैरे घातलेली आहे यामध्ये, त्यामुळे मग एक वडे असेही नुसतेही वडे खायला मजा येते एक प्रकारची. हे पहा, सुंदरसे आपले वडे हे तयार झाले, पाहू शकता तुम्ही. हे पहा, कलर पाहायचा, ते सुंदरसे आपले वडे हे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकार डिश बघायला आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या आठवड्यात कुठली नवी डिश घेऊन. Thank you.